Maratha उद्योजक संघटना अर्थात एम ई एच्या वतीनं सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च दोन हजार सव्वीस रोजी पुण्यातील कृषी मैदानावर एम ई ए आंतरराष्ट्रीय बिझनेस एक्स्पो दोन हजार सव्वीसचं आयोजन करण्यात आलं असल्याची औपचारिक घोषणा मराठा उद्योजक संघटनेचे कार्यकारी अध्यक्ष विक्रम गायकवाड यांनी केली आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण मानव विकास संस्थेच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बिझनेस एक्स्पो अंतर्गत आयोजित करण्यात येणाऱ्या प्रदर्शनाची औपचारिक घोषणा देखील प्रसिद्ध उद्योजक आणि क्रेडाई राष्ट्रीयचे माजी अध्यक्ष सतीश मगर यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केली. एम ई एचे माजी अध्यक्ष अरुण निमन, सचिव राजेश कुराडे, सई बहिरट पाटील, नितीन भोसले, सागर तुपे, महेश भागवत, विजय गवारे, तेजस चारवाड, आश्रम काळे, अनिकेत हेलुडे, सायली काळे आदी मान्यवर देखील या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. या एक्स्पोच्या संकल्पनेविषयी अधिक माहिती देताना विक्रम गायकवाड म्हणाले की, मराठा समाजात उद्योजकता वाढीस लागावी, या समाजातील तरुणांना उद्योग क्षेत्राविषयी योग्य व सखोल ज्ञान मिळावे या हेतूने मागील चौदा वर्षापासून मराठा एंटरप्रेन्युअर्स असोसिएशन अर्थात मराठा उद्योजक संघटना कार्यरत आहे. याचाच एक भाग म्हणून सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च दोन हजार सव्वीस रोजी एम ई ए आंतरराष्ट्रीय बिझनेस एक्स्पो दोन हजार सव्वीसचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठा समुदायाला एक उद्योजक समुदाय म्हणून पुढे नेत असताना या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात परदेशातील मराठी उद्योजक, व्यावसायिक आणि व्यावसायिक नेत्यांना एकत्र आणण्याचा यशस्वी प्रयत्न करण्यात येत असल्याचे गायकवाड यांनी सांगितले. या एक्स्पोमध्ये बांधकाम व्यवसाय, उत्पादन, I T, F M C G, कृषी तंत्रज्ञान, जीवनशैली, शिक्षण, आदरातिथ्य, सेवा, आयात निर्यात, ऑटोमोबाईल, आरोग्य व कल्याण, बँकिंग आणि वित्त यासारख्या अनेक क्षेत्रांचा समावेश असणार असून या क्षेत्राशी संबंधित पाचशेहून अधिक स्टॉल्स या ठिकाणी असतील अशी माहिती गायकवाड यांनी दिली. आंतरराष्ट्रीय व्यापारी संस्था, सरकारी प्रतिनिधी, धोरणकर्ते आणि उद्योगविषयक तज्ज्ञ यांची उपस्थिती देखील या एक्स्पोचे वैशिष्ट्य असेल असंही त्यांनी सांगितलंय.
एम ई ए ही संघटना साधारण आम्ही दोन हजार चौदापासून फॉर्म केली. आज साधारण दहा वर्ष झाले. साधारण आमचे हजार एक मेंबर आहेत, पाच एक चॅप्टर आहेत आणि पी सी एम सी ह्या प्रत्येक chapter, P C M C एक वेगळा चॅप्टर, त्याचे साधारण तीनशे एक मेंबर आहेत. तर या- या सगळ्या म- मराठा समाजाचा ओळख ही एक बिझनेस कम्युनिटी म्हणून व्हावी, हा आमचा साधारण त्यातला बेस होता आणि मराठा कम्युनिटी ही बिझनेस कम्युनिटी म्हणून पुढे आली पाहिजे. तर या सगळ्या कन्सेप्टनी आम्ही अ, गेले चार ते पाच वर्ष एक्झिबिशन करत होतो, पण ते फक्त इंटरनल मेंबरसाठी करत होतो. आता पहिल्यांदाच इतर मराठा समाजातले लोक या एक्झिबिशनमध्ये इन्क्लूड व्हावेत व काही म- जसं म्हणजे इंटरनॅशनल कॉन्क्लेव्ह आहे, काही लोक दुबईवरतून पण येणार आहेत, काही लोक हे युएसमधनं पण येणार आहेत, कोरियामधनं काही लोक येणार आहेत. तर मराठा समाजाचा उद्योग हा अ, किती पसरलेला आहे आणि ते वेगवेगळ्या स्केलचा किती मोठा बिझनेस करू शकतात, त्यामुळे नवीन लोकांना शून्यापासून कसा बिझनेस घडवता येतो ह्याचं एक मार्गदर्शन मिळावं, ही एक कन्सेप्ट होती. व मराठा समाजाला बी टू बी बिझनेस वाढावा, बी टू सी पण बिझनेस वाढावा आणि त्याचबरोबर बिझनेसची बिझनेस करण्याची प्रेरणा यावी व समाजाला एक उद्योग उद्योगधंदा करणारा समाज किंवा एक बिझनेस कम्युनिटी म्हणून नावारूपास पुढे यावी, या सगळ्या उद्देशाने आम्ही सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी एक मार्च या दिवशी पुण्यामध्ये ॲग्रिकल्चर ग्राउंडला एक एक्झिबिशन भरवत आहोत. हे इंटरनॅशनल कॉन्क्लेव्ह असेल. सहभाग हा सर्व इंडस्ट्रीमधल्या लोकांचा राहणार आहे. आम्ही साधारण त्याचे नऊ सेक्टर केलेले आहेत. साधारण पाचशे स्टॉल्स आहेत, साधारण तीस एक फूड स्टॉल आहेत. त्याचबरोबर एक हॉल आहेत दोन, जे कॉन्क्लेव्हसाठी राहतील व बी टू बी डिस्कशनसाठी राहतील. असे वेगवेगळे डिस्कशन त्या हॉलमध्ये होणार आहे. त्याचबरोबर एक कॉन्क्लेव्ह होणार आहे की ज्यामध्ये हे जे एक्झिबिटर आहेत त्यांची परचेस टीम येईल व त्याच एक्झिबिटरमध्ये जे गिव्हर्स आहेत ते परचेस टीम सोबत त्यांचं डिस्कशन होईल आणि जे लोक ट्रेडिंगमध्ये आहेत किंवा सेल्समध्ये आहेत त्यांना सगळ्या त्या परचेस टीमशी भेटता येईल. आमचा असा एम ई मध्ये उद्देश आहे की आपली ओळख जी आहे ती खरं एक बिझनेस कम्युनिटी म्हणून व्हावी आणि या समाजाने एकत्र येऊन बिझनेस डेव्हलपमेंट करावा आणि अशा बिझनेस डेव्हलपमेंटमधूनच नॅशनल नेशन बिल्डिंग होईल. बाकी इतर गोष्टीवरती काम करण्यासाठी बऱ्याचशा संस्था आहेत, पण तो आमचा फोकस नाही. आमचा फोकस हा फक्त बिझनेस डेव्हलपमेंटवरती आहे.
सर, आपण आता एक बिझनेस मराठा बिझनेस फोरम म्हणून करतोय. त्यामध्ये जे न- नवीन मुलं आहेत त्या मुलांना आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतोय. आता जवळपास त्याचे एक हजार मुलांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यांना मार्गदर्शन करणार, त्यांना आपण स्टार्टअपचं नॉलेज देणार, त्यांना पायावर कसं उभं राहता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.